हॅलो मंडळी, नमस्कार. तर हे बघा, आजचा व्हिडिओ ना खूप स्पेशल होणार आहे आणि व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा, कारण आपला व्हिडिओ खूप खास आहे, स्पेशल आहे. आणि हो, तुम्हाला प्रश्न पडला असेल व्हिडिओ बघून की एवढं जेवण कशासाठी बनवताय, ते समजण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. त्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. ह्या ज्या भाकरी बनवताय ते माझ्या नणंद सासूबाई आहेत, शहादाला राहतात. आणि ही बघा अभि कशी जाऊ बसली लाडाने, नाही का. एका चुलीवर भाकऱ्या बनताय तोपर्यंत एका चुलीवर मी भात चढवला आहे. आणि बाकीचं जेवण आम्ही पिकनिक म्हटल्यावर बाकीचं जेवण आम्ही भाजी वगैरे बाहेर बनवणार आहे, ते पण आम्ही दोघीच बनवणार आहे ताईंसोबत. आणि तोपर्यंत घरात हे काय कायचं आवरून घ्यायचं आहे आम्हाला. आणि हो, हा तुम्ही जो व्हिडिओ बघताय तो ना लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या 2 दिवसानंतरचा आहे. पण मला का म्हणजे माझ्या पर्सनल कामामुळे मी काय एडिटिंग केला नव्हता आणि रेंज पण आपल्या इथे एवढी राहत नाही, त्यामुळे काय एडिट केला नाही मी व्हिडिओ, त्यामुळे आत्ता अपलोड करते. आणि चला तर मग व्हिडिओ एन्जॉय करा. आम्ही ना इथं बाजरीच्या भाकऱ्या बनवायला घेतल्या आहेत. बाजरीची भाकर चांगली लागते म्हणून त्यासाठीच आम्ही बनवतोय. हे बघा बाबा म्हणजेच माझे सासरे. हे बघा आमची कार्यकर्ते ताई साहेब आहेत आणि अभिचे पप्पा. हे माझे दीर आहेत, चुलत दीर आहे. बाबा शेतात नांगरत आहे आणि आमचा हिरो इथं झोपलाय, त्याची पण व्यवस्था पूर्णपणे केली आम्ही. आणि इथं भाजी शिजते तोपर्यंत बाकीच्या तयारीला दुसरे गेलेत. त्याच्यानंतर ताईंसोबत आम्ही फोडणी दिली भाजीला, एकदम गावरानी पद्धतीने भाजी फोडणी दिली आम्ही. जास्त मसाले काय टाकले नाही. व्हिडिओ नक्की बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा प्लीज. आणि फायनली माझी फोडणी दिली गेली. हे बघा आमचे कार्टून फोटोग्राफर, त्यांचं काहीतरी मध्ये मध्ये जुलबुल चालली. यांचं कुठंतरी काहीतरी वेगळंच असतं. आणि फोडणी दिली गेली, देते मी. थोडी भाजी जास्त होती ना, मग अडचणीत होती भाजी टाकण्यास. त्याच्यानंतर आमची भाजी रेडी. बघा किती मस्त दिसते नाही का, दिसायला सुद्धा. मस्त गावरानी पद्धतीने झाली भाजी आमची. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकते मी. पण आमच्या इथं काहीतरी प्लॅनिंग चालू आहे बरं का. च्या पत्थरवाडी आम्ही ना प्लेटमध्ये न खाता पत्थरवाडीत खायचं ठरवलं होतं. पण आमचं एक चुकलं होतं की पत्थरवाडीमध्ये लहान पत्थरवाडी आमच्या म्हणजे आम्ही घेतली नव्हती. घरामध्ये जे सामान अवेलेबल होतं ते त्याच्यानंच आम्ही काम चालवत होतो. मग आमच्याकडे लहान पत्थरवाडी, वाटी पत्थरवाडी नव्हती, तेच आम्ही प्लॅनिंग करत होतो. त्याच्यानंतर पापड भाजायला घेतले. घरचे तर नाही आहे, पण पॉकेटमधल्याने काम चालवून घेतलं इथं. इतक्या चांगल्या वातावरणात पापडाशिवाय जेवण चांगलं नाही होणार नाही का. पटापट पापड भाजून घेतले. कुठं बाहेर जाऊन पिकनिक मनवण्यापेक्षा ना घरच्या घरीच एकदा ट्राय करून बघा किती मजा येते ते. हे बघा आमचं वाळायचं काम चाललंय. हे आमचे जवाई राजा आहे, ही दीदी आहे. बाजरीची भाकर ठेवते, ती बाजरीची भाकर बनवली होती आम्ही. आणि भात आणि न खाणाऱ्यांसाठी अंड्याची भाजी म्हणजे अंडी बनवली होती. त्याच्यानंतर हे आमचं वाढणं चालू आहे. हे पोलीस दादा आहेत, बाबांसोबत गप्पा गोष्टी चालल्या त्यांच्या. अभि पण मला मदत करत होती वाढण्यात. ही माझी छोटी नणंद आहे. दादाची काय भारी मजा आहे बघा.
धुळ्याला राहते ती. हे बघा, यांचं काय चाललंय काय माहिती. हे बाबा आहेत, माझे देवर आहे आणि ताई आहेत, दीदी आहेत. हे छोट्या दीदी आहेत, म्हणजे छोट्या नणंद दीदी आहेत आणि त्यांचा मुलगा शिवम. इथं अभि बसली आहे. आणि आमचे जे आमचे जवाई राजा आहेत ते फोटोग्राफी करताय, व्हिडिओग्राफी करताय. आणि हे म्हणजे माझी बहीणसुद्धा आहे आणि देवराणीसुद्धा आहे. इथं आम्ही बसलो, दीदीचे पप्पा, मी आणि माझे चुलत दीर आहेत ते बसले इथं. थोडं ऊन पडत होतं, त्याच्यामुळे इकडं तिकडं झालो होतो. मस्त मस्त एकदम भारी लय जेवण झालं आमचं, खूप मजा आली. गप्पा मारत मारत जेवण केलं. आणि इथं आमच्यामध्ये ना माझे सासू नाही, आई नाही आहेत, ते एक दीदी घरात झोपली, तिला सांभाळत ते घरात होते. त्याच्यानंतर मस्त असं जेवण केलं. हे बघा, खूप मजा आली. हे आमचे जवाई राजे फोटोग्राफी करता येते, धुळेकर आहे. हां, तुम्ही सुद्धा एकदा घरच्या घरी पिकनिक ट्राय करा, खूप मजा येते, खूप भारी वाटतं. कसली धावपळ नाही, कसली गडबड नाही. मस्त इथं जेवण केलं, गप्पा मारत मारत मारत. हे बघा आमचे जवाई राजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन नोटिफिकेशन तुम्हाला पाहिजे असेल तर बेल आयकनला प्रेस करा. चला बाय.